Vande Mataram मित्रांनो, आज आहे सहा फेब्रुवारी आणि वाजले आहे सकाळचे नऊ वाजून दहा मिनिटं. मी आहे पांडव लेण्याजवळ आणि हा स्मॉग जो आपल्याला दिसतो, it is not fog, कारण हा फक्त अजून पुढच्या अर्ध्या एक किलोमीटरसाठी आहे. मला माहीत नाही मोबाईलचा कॅमेरा याला न्याय देतोय की नाही, तुम्हाला तो स्मॉग दिसतोय का नाही, पण हा जो इथं धूर पसरलेला आहे हा इथंच असलेल्या ह्या पांडवलेण्याच्या पलीकडं असलेल्या जी आपण नाशिककर दररोज क्विंटलने टनाने जो कचरा जन्माला घालतो तो कचरा इथं जाळण्यात येतोय. आणि मित्रांनो, मी आत्ताच माझ्या मुलीला तिच्या कॉलेजला सोडायला गेलो होतो, तर इथं प्रचंड अशी दुर्गंधी पसरलेली आहे. हा हा जो संपूर्ण पाथर्डी फाट्याचा एरिया आहे, लोकांनी इथं त्यांचे स्वप्नातले घरं घेतले. मला शंभर टक्के गॅरंटी आहे की त्यांना ह्या धुराचा त्यांच्या प्रकृतीवर खूप परिणाम करत असेल. आणि कोणाला आवडेल रोज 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 तीच दुर्गंधी, त्या माशा, ते मच्छर, तो धूर जो टॉक्सिक धूर आहे, तो काही चांगला धूर नाही आहे, तो टॉक्सिक धूर आहे. तर मी आज दुपारनंतर परत त्या स्पॉटवर जाणार जिथून हा धूर निर्माण होतो. आणि माझी नाशिककरांना ही विनंती आहे की आपण, आपल्याला वाटतं आपण कचरा डस्टबिनमध्ये फेकतो वगैरे वगैरे वगैरे, तर आपण काय करतो, तो आपण शेवटी तो क्रिएटच करतो, तो बनवतोच ना. तर आपण पहिला प्रयत्न हा केला पाहिजे की कमीत कमी कचरा आपण जन्माला घातला पाहिजे, कमीत कमी रियूज होईल अशा वस्तू वापरल्या पाहिजे. आणि plastic plastic बॉटल्स म्हणजे सिंगल हँड जे plastic असतं, सिंगल यूज plastic, नंतर plastic बॉटल्स, याचा उपयोग बंद केला पाहिजे. कारण आपणच आपल्या हाताने आपला गळा घोटतोय. आता इथं लाखो घरं आहे, इथे विचार करा कसं रोज रोज काय करणार ते, शेवटी हवा कुठून आणणार विकत? बाकी सगळं विकत आणू शकतो तुम्ही, हवा कुठून विकत आणणार आहे? आलो आहोत पाकिस्तानमध्ये, कारण आपण रोज जो कचरा जन्माला घालतो, रोज जो कचरा घंटा गाडीत टाकतो, रोज जो कचरा डस्टबिनमध्ये टाकतो, तो कचरा आपण ह्या पाकिस्तानात फेकतो. आता तुम्ही म्हणाल नाशिकमध्ये पाकिस्तान आलं कुठून, किंवा आलं जरी असेल तर तुला पाकिस्तानात जायला इजाजत भेटली कुठून? पण हो, आपण हे प्रत्येक शहरामध्ये असे पॉकेट्स बनवलेले आहे पाकिस्तान नावाचे, कारण आपण जन्माला आणलेला कचरा काय आपण भारतात फेकत नाही, आपण तो एक तर दुसऱ्या देशात फेकतो, पाकिस्तान सारख्या, किंवा या पृथ्वीच्या बाहेरच फेकतो. तर हे विडंब काय विडं विडंबन मी याच्यासाठी केलं मित्रांनो, हे काही पाकिस्तान बिकिस्तान किंवा दुसऱ्या ग्रहामध्ये आपण निर्माण केलेला कचरा जात नाही. हा कचरा इथंच आपल्या नाशिकमध्ये येतो, आपल्या उरावरच येतो. आपण बघू शकता माझ्या मागे कंटिन्यू गाड्यांचे ये जा चालू आहे. तर मला तुम्हाला विनंती एवढीच करायची आहे की हे यूज अँड थ्रो जी तुमची मेंटॅलिटी झाली किंवा आपल्या सगळ्यांची मेंटॅलिटी झाली आहे, तिच्यातून बाहेर या. रोज हजारो चहाच्या दुकानवर दुकानांवर लाखो करोडो ते कागदाचे चहाचे कप फेकले जातात. हजारो लाखो हॉटेल्सवर किंवा कुठे ते plastic च्या पाण्याच्या बाटल्या दोनशे एम एल, अर्धा लिटर, एक लिटर, एक लिटर पर्यंत ठीक होतं. आता दोनशे एम एल ची एक घोटात पाणी प्यान फेका. किती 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 यूज अँड थ्रोच्या आपण हे बळी पडणार आहोत आणि किती कचरा गोळा करणार आहोत, किती कचरा जमा करणार आहोत. हे कचरा ठेवायला जागा राहिलेली नाहीये. हे हे जे कॉन्सन्ट्रेटेड सगळं या कचऱ्यामधून निर्माण होणाऱ्या घाण आहे, ही हळूहळू या जमिनीमध्ये जाते. जमिनीमध्ये गेल्यावर खालचं पाणी दूषित होतं, इथला वारा दूषित होतो, हवा दूषित होती आणि त्याच दूषित हवेमुळं आपल्याला श्वसनाचे आजार होता. तर ही हा व्हिडिओ करण्यामागे एकमेव विनंती तुम्हाला सगळ्यांना, सुशिक्षित लोक आहोत आपण, माझे मित्र भरपूर सुशिक्षित आहे, पण आता सुज्ञ बना आणि ह्या यूज अँड थ्रो च्या पॉलिसीतून बाहेर या. आपण घरामध्ये पाणी पिताना आपण घरामध्ये पाणी पिताना काय बिसलेरीचं पाणी पितो का? नळाचंच पाणी पितो ना. तुमची श्रीमंती, तुमचं हायफायपणा कशाला बाहेर दाखवताय? घेऊन जा ना घरातून पाण्याची बाटली किंवा प्या ना तिथलं जे लोकल नळाला येणारं पाणी असेल ते प्या ना. कशाला प्रत्येक वेळेस बाटली पाहिजे तुम्हाला? तर छोटे छोटे स्टेप्स घेऊन तुम्ही हा लाखो टनाने जो कचरा रोज निर्माण होतो त्याच्यापासून आपल्याला या नाशिकला आणि या देशाला वाचू शकता. तर नक्की प्रयत्न करा. Thank you. मित्रांनो, आपल्या मागे कॅमेरामॅनला मी सांगतो, आपल्या मागे हा जो डोंगर दिसतोय हा पांडवलेणी आणि माझ्या मागे जो पाकिस्तानातला हा डोंगर दिसतोय हा डोंगर कचऱ्याचा डोंगर मित्रांनो. जो कचरा आपण निर्मित करतो, आपण नाशिककर, या आपण नाशिककरांना श्रेय द्यायला पाहिजे, आपल्या नाशिककरांनी हा डोंगर बनवलेला आहे. तर त्या डोंगराच्या टोकावर मी, माझी मुलगीच आहे, तिला सांगतो की बाळा त्यावेळेस वरती जेसीबी आहे, जेसीबीला झूम करता येईल का?
हो.
हा, तर तुम्ही विचार करू शकता ह्या डोंगरावर तो जे जेसीबी एवढा एवढा दिसतोय, म्हणजे विचार करा हा डोंगर किती मोठा आहे आणि हा किती मोठा, <coughs> इथं इतकी दुर्गंधी तर इतकी दुर्गंधी आहे मित्रांनो, उभं नाही राहते. सकाळी याच्या दोनशे पट जास्त वास होता, धूर होता, त्यामुळं माझं लक्ष इथं वेधलं गेलं. म्हणून मग मी आज ठरवलं होतं की आज इथं व्हिडिओ करायचा आणि माझ्या मुलीला इथं आणायचं, तिला हे दाखवायला की आपण कसं आपल्या सृष्टीला, आपल्या नेचरला मारतोय. कचरा कमी निर्मित करा, जो निर्मित झालेला त्याच्यानंतर पण जो निर्मित झालेला कचरा आहे मग तो इथं आला तर हरकत नाही, पण plastic च्या पिशव्या, यूज अँड थ्रो संस्कृती ही संपलीच पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तीनशे ऐंशी कोटी रुपये वर्षाचं बजेट आहे या घंटागाडीचं. तीनशे ऐंशी कोटी रुपये म्हणजे जवळपास एक कोटी रुपये रोज. तर एक कोटी रुपयाचा कचरा आपण रोज उचलतोय. तर भाऊ तुम्ही इथलंच आहे का?
असं
या नाही, कोटी रुपये आपण फक्त कचरा उचलण्यासाठी दररोज खर्च करतोय नाशिककर. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय मिळतंय तर आपली दूषित जमीन, दूषित पाणी, दूषित वायू, आरोग्य धोक्यात. तर काय फायदा आहे या गोष्टी करून? म्हणून यूज अँड थ्रो संस्कृतीपासून जरा दूर व्हा मित्रांनो, तुम्ही सुशिक्षित आहात. हे भाऊ आहे आपले, हे इथलेच लोकल आहे. भाऊ तुम्हाला काय त्रास होतोय?
अं, गेल्या दोन वर्षापासून आम्ही इथं राहत आहोत.
हा
तर अं, आमची गोशाळा आहे हा हिच्या बाजूला.
ही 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 जी आहे, अच्छा अजून एक आहे तिकडे.
हा, हे फार्म हाऊस आहे, याच्या बाजूला गोशाळा आहे.
बर,
तर मंगलरूप गोशाळा नाव आहे आमच्या गोशाळेचं. नाशिक जिल्ह्यातले जितके अपघातग्रस्त जनावर आहेत, कॅन्सर, टीबी, गाई गाई ऑइल ॲनिमल्स, म्हैस वगैरे सर्व सर्व जनावर सर्व.
पण गाई गाई गाईच फक्त, गाई किंवा म्हशी किंवा कुत्र वगैरे पण.
अं, तर ते आप ते आपण घेऊन येऊन त्यांना पूर्ण बरं करून मरेपर्यंत सांभाळण्याचं काम करतो.
अरे वा, मग जबरदस्त. पण मग शासनाची तर आहे ना तिथे एक,
कुठे शासन शरण्य नाही, त्यांच्याकडे फक्त डॉग आणि कॅटचं करतं, माझ्याकडे सगळे ॲनिमल्स आहेत.
हा, पण तिथं लय भ्रष्टाचार चालतो <laughs> ते आम्हाला माहिती आहे.
<laughs> तर याचा त्रास असा आहे की हा वायू खूप प्रदूषित आहे.
पण मग तुम्ही हा
याचे रिझन आत्ता नाही तर भविष्यात पुढे जाऊन खूप मोठ्या प्रमाणात मान मानवी जीवनावरती हानी करण्यासाठी प्रबळ आहेत. कारण की नैसर्गिक देणी म्हणजे पांडवलेणी.
भाऊ, आपण नाशिककरांनी करोना आहे ना खूप अवघड परिस्थितीत झेलला.
बरोबर.
एक श्वासासाठी मृत्यू होताना आपण पाहिलं
मृत्यू बघितलेले, बरोबर.
आणि आहे ते ऑक्सिजन आपण जर सांभाळू नाही शकलो.
बरोबर बरोबर
आता फॉर एक्झाम्पल हे वन जंगल आहे, कोणतं फुलपाखरू गार्डन, नंतर पांडवलेणी स्वतः आहे, आजूबाजूला खूप झाडी आहे.
बरोबर बरोबर. झाडे.
आणि त्या ठिकाणी हे जे डम्पिंग चालू आहे आता हे कुठं ना कुठं टाकावं लागणार याच्यात काही शंका नाही.
शंका नाही.
पण जर माझ्यासारखे तुमच्यासारखे सामान्य माणसांनी कचरा कमीच होण्यासाठी काम केलं की फॉर एक्झाम्पल पाण्याच्या बाटल्या मी आजपासून वापरणार नाही, त्या कागदाच्या याच्यात plastic चा प्रश्नच नाही, ते काग कागदाचे ग्लास वापर.
केलं. वापरणार नाही, plastic च्या पिशव्या वापरणार नाही आपण. बरोबर. तरी चालू आहे, तरी प्रत्येक भाजी मार्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी पिशव्या वापरल्याच जात आहे सर.
बस मित्रांनो, आता तुम्हाला माहिती मी plastic साठी अवेअरनेससाठी ॲक्टिव्हिस्ट आहे, godavari साठी ॲक्टिव्हिस्ट आहे, नेचरसाठी ॲक्टिव्हिस्ट आहे. पण थांबवावं हे कुठेतरी, हे सगळं आपलं आहे, हे काही पाकिस्तानातलं नाही आहे. आणि मी सगळ्या मित्रांना, सुशिक्षित, लखोपती, करोडपती, ग्रॅज्युएट, डॉक्टर बिक्टर सगळ्यांना रिक्वेस्ट करतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुमच्या लेकरा बाळांना आहे ना हा डोंगर दाखवायला नक्की घेऊन या.
गरीब सर्व सर्व.
याच्यापासून आहे ना तोंड दाबून चालू नका, याच्या याच्याकडे डोळे उघडून बघा, नाहीतर तुमच्या लेकरांच्या लेकरांना आणि त्यांच्या लेकरांना तुम्हाला खरं सांगतो नद्या दिसणार नाही, झाडं दिसणार नाही आणि त्यांना श्वास ऑक्सिजन आहे ना विकत घ्यावा लागेल. आत्ताच सुधरा आणि या सृष्टीला, या देशाला, या नाशिकला वाचवा. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये असा जवळजवळ सत्तर टक्के कचरा आहे जो plastic आहे, जे plastic महाराष्ट्रामध्ये बंद झालेले आहे, गेल्या कित्येक वर्षापासून बंद आहे. आणि हे आपण करतो काय की फक्त आपल्या दारासमोरचं झाडून दुसऱ्याच्या दारापुढं टाकून देतो. आता हा एवढा जो कचरा आहे, या दोन्ही गाड्या उभ्या दिसत आहेत तुम्हाला, हा सगळा जो कचरा आहे तो फक्त एका छोट्याशा गल्लीतला आहे. तर जर आपण रोज एवढा काही कचरा निर्माण करत असू, त्याला जन्माला घालत असू, तर काय होणार, कधी कधी संपणार आहे? आणि आपल्याला सगळ्यांना माहिती, करोना जो आला, करोनामुळं आपल्या नाशिकमध्ये एवढे जे बळी गेले, तर करोना ह्या एका श्वासासाठी लोक मेले. श्वास म्हणजे काय, ऑक्सिजन. आणि हे कचरा निर्माण करून करून आपण आपलं वायू प्रदूषणच करू राहिलो. तर जर फुफ्फुसं लोकांचे चांगले राहतील तर लोकांना करोना येऊ नाही तर काही येऊ, कशाला लोक मरतील. पण आपण स्वतःच आपल्या हाताने फुफ्फुसं आपले अशी कचरा जन्माला घालून खराब करतोय. आता याच्यातला जवळजवळ पन्नास टक्के कचरा असा आहे जो जैविक आहे. हे मेथीची भाजी आणि हे काड्या कुड्या खत करू शकतो ना आपण याचं घरी, हे कचऱ्यामध्ये जायचं काही कारणच नाही आहे ना. कसं काय आपण स्वतःला सुशिक्षित समजू शकतो, सुशिक्षित म्हणू शकतो? आणि ह्या मुलांनी काय तुमचा कचरा उचलायचा ठेका घेतलेला आहे का? यांना यांच्या बायका पोरं नाही का बिचाऱ्यांचे? यांना शिकून चांगल्या ऑफिसात काम करायचा अधिकार नाही का? तुमचा कचरा यांनी उचलायचा, तुम्ही काय एवढे बादशाह झालेले काय?